नमस्कार, आत्ताची या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. राज्यात पुन्हा राजकीय भूकंप. भूकंपाचा धक्का बसला eknath shinde यांच्या शिवसेनेला. बड्या नेत्याची कबुली. शिवसेना प्रमुख उद्धव ठाकरेंना धोका देऊन मी खूप मोठी चूक केली. आता मात्र मी राजकारणातून संन्यास घेत आहे. eknath shinde यांच्यासोबत जाऊन मी सर्वात मोठी चूक केली. राजकारणात मी जातीय राजकारणात बळी पडलो आहे. मात्र आता मी स्वतः कबूल करतो की मी उद्धव ठाकरेंना सोडून खूप मोठी चूक केली आहे. बघूयात काय आहे सविस्तर बातमी. शिवसेना eknath shinde गटाच्या या बड्या नेत्याने महाराष्ट्रासह संपूर्ण देशाला सर्वात मोठा धक्का दिला आहे. महाराष्ट्राच्या राजकारणात कधी काय होईल हे सांगता येत नाही. काही महिन्यापूर्वी होऊन गेलेल्या विधानसभा निवडणुकीत शिवसेनासहित बहुतांश आमदारांचा पत्ता कट करण्यात आला. या नाराज आमदारांनी शिंदे गट सोडण्याची भाषाही केली, तर काही आमदारांनी म्हटलं की आपण उद्धव ठाकरेंना सोडून खूप मोठी चूक केली, अशी विधाने काही eknath shinde गटातील आमदारांनी केली. मात्र आता शिंदेंच्या शिवसेनेत सर्वात मोठा धक्का देणारी बातमी समोर येत आहे, ती म्हणजे महाराष्ट्राच्या मराठवाड्यातून. शिंदे गटाचे आमदार अब्दुल सत्तार यांनी आपल्या राजकीय आयुष्यातून सर्वात मोठा राजकीय निर्णय जाहीर करत म्हटलंय की यंदा उभ्या आयुष्यात मी कधीच निवडणूक लढणार नाही. केवळ मी मुस्लिम आहे म्हणून मला शिंदेंनी आणि फडणवीसांनी माझं तिकीट कापलं. मी आजतागत शिवसेनेशी प्रामाणिकपणे वागलो, पक्ष वाढवले, याची जाण eknath shinde यांना आलीच नाही. जर मी शिवसेना उद्धव ठाकरेंसोबत असतो, गद्दारी केली नसती तर आज मी आमदार असलो असतो. ठाकरेंनी कधी मुस्लिम आहे म्हणून मला डावललं नाही, उलट माझ्यावर अधिक विश्वास दाखवत अनेक मोठमोठी जबाबदारी माझ्यावर सोपवली. त्यामुळंच सिल्लोड आणि धाराशिवचा मी विकास करू शकलो, असंही ते म्हणाले. शेवटी अब्दुल सत्तार म्हणाले, uddhav thackeray साहेब मला माफ करा, मी तुमच्या सोबत गद्दारी केली. जर असेच एक एक करीत आमदार शिंदे गटाला सोडून रामराम करत पुन्हा ठाकरे गटात प्रवेश केल्यास हा शिंदेंसाठी सर्वात मोठा धक्का मानला जाईल. मित्रांनो, या व्हिडिओबद्दल आपले काय मत आहे कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अद्यापही आपण आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लवकर सबस्क्राईब करा आणि शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.